तीक्ष्णगत मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटी अकोला यांच्या वतीने सामाजिक बांधिलकी जपत दर महिन्याच्या प्रत्येक शनिवारी शाळांमध्ये जाऊन विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांमध्ये बाल अधिकार व जनजागृती करण्याचे अभियान राबवले जात आहे. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुगत वाघमारे, सचिव विष्णुदास मोंडोकार आणि मार्गदर्शक ॲडव्होकेट संजय सेंगर यांच्या सूचनेनुसार शनिवार सात फेब्रुवारी रोजी एल एन पी कॉन्व्हेंटमध्ये या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी संस्थेचे सचिव विष्णुदास मोंडोकार, शाळेचे मुख्याध्यापक नरेंद्र पातोळे आणि सदस्य शुभांगी पिंजरकर यांच्या हस्ते माता रमाई यांच्या प्रतिमेचे पूजन व हार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी तीक्ष्णगत संस्थेच्या सदस्या श्वेता शिरसाट यांनी संस्थेच्या कार्याबद्दल सविस्तर माहिती दिली. सध्या समाजामध्ये बालकांवर होणारे अन्याय आणि अत्याचाराच्या घटनांना आळा बसवण्यासाठी तीक्ष्णगत संस्थेच्या वतीने सुरक्षित स्पर्श आणि असुरक्षित स्पर्श या अत्यंत संवेदनशील विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. आपली सुरक्षा स्वतः करण्यासाठी हा फरक ओळखणे किती महत्वाचे आहे हे विविध उदाहरणाच्या माध्यमातून पटवून देण्यात आले. तर तिथून निघून जाणे आणि आपल्या विश्वासू व्यक्तीला त्याबाबत सांगणे हा सुरक्षिततेचा मंत्र विद्यार्थ्यांना देण्यात आला. सोबतच बालकांचे मुख्य चार अधिकार आणि आपत्कालीन परिस्थितीसाठी महत्वाचे हेल्पलाईन नंबर त्याची माहिती सुद्धा उमेश शिरसाट, करण पळसपगार आणि श्वेता शिरसाट यांनी एका रंजक ऍक्टिव्हिटीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवली. वाढत्या तंत्रज्ञानाच्या युगात मुलांमध्ये मोबाईलचे व्यसन चिंतेचा विषय बनत आहे. यावर प्रकाश टाकताना मोबाईलचा सततचा वापर आणि गेम खेळल्यामुळे शरीरावर व मानसिकतेवर होणारे वाईट परिणाम यावर विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित विद्यार्थी, शिक्षक, पालकांकडून बाल सुरक्षा व मोबाईल सुरक्षिततेत प्रतिज्ञा वदवून घेण्यात आली. या कार्यक्रमाचे संचालन विशाल इंगळे यांनी केले. कार्यक्रमाला तीक्ष्णगत सदस्य उमेश शिरसाट, श्वेता शिरसाट, करण पळसपगार, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.